नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण येथील महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी माजी मंत्री, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामी प्रकरणी कथित जी ऑडिओ क्लिप आहे तिच्या चौकशीच्या अनुषंगानं आज वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी फलटण येथील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या लक्ष्मी विलास या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. गेली तासभरापासून या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची या ठिकाणी चौकशी सुरू आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीच्या अनुषंगानं या ठिकाणी वडूज पोलीस स्टेशन या ठिकाणी चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. मात्र 70 वर्षापेक्षा जे जास्त वर्ष वयाचे नागरिक आहेत यांना पोलिसांनी त्यांना त्या ठिकाणी घरी जाऊन त्यांची चौकशी करण्याचे नियम असल्याचे या ठिकाणी सांगण्यात येते आणि त्याच अनुषंगानं आज वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी अधिकारी फलटण येथील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या लक्ष्मी विलास या बंगल्यावरती दाखल झाले आहेत. गेल्या तासभरापूर्वी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी फलटण येथील ज्येष्ठ नेते सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी आयकर अधिकाऱ्यांनी छापा टाकला होता. यामध्ये तब्बल 2-3 दिवस या ठिकाणी 4 दिवस या ठिकाणी चौकशी चालली होती. त्यावेळी संपूर्ण फलटण तालुक्याचं लक्ष आपल्या या लाडक्या नेत्यांच्या कडे लागून राहिलं होतं. मात्र 4 दिवसानंतर चौकशी करून त्या ठिकाणी काही सापडलं नव्हतं. तशीच पुन्हा एकदा आता तब्बल 2 महिन्यानंतर जे फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी पोलीस चौकशीसाठी या ठिकाणी आले आहेत. याचमुळे संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये आता कार्यकर्त्यांचं, त्याचबरोबर जे काही राजघराण्यावरती प्रेम करणारे फलटण तालुक्यातील ग्रामस्थ असतील, शहरातील नागरिक असतील, यांचं लक्ष लागून राहिले आहेत. आता यानंतर खरं तर या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची जी चौकशी आहे ती कधी संपते आणि त्यानंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर माध्यमांच्या समोर येऊन बोलणार का, याकडे आता सर्व लोकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तुर्तास या ठिकाणी आम्ही थांबणार आहोत. यानंतर काही ज्या घडामोडी घडतायत त्या आपणापर्यंत आम्ही देतच राहणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी श्री लक्ष्मी विलास निवास, फलटण.